कसं आहे गुरुप्रसाद, सर्वप्रथम मला पुढारीचं अभिनंदन करायचं आहे, कारण तुम्ही या कार्यक्रमाला एवढं समर्पक टायटल दिलेली आहे की शरद पवार साहेबांची गुगली आणि उद्धव ठाकरे हिट विकेट. इतकं समर्पक टायटल आहे की या टायटलमध्येच सगळं आलेलं आहे की पवार साहेबांनी टाकलेली जी गुगली आहे ती अजिबात उद्धव ठाकरेंना पण कळली नाही आणि संजय राऊतांना कळायचा प्रश्न नाही, कारण कळण्यासाठी आपल्याकडे डोक्याची आवश्यकता असते, पण डोकं असून रिकामा असेल तर कळण्याचा काही प्रश्न येत नाही. प्रश्न असा आहे की ज्यावेळी फडणवीसांचं कौतुक केलं, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना काही पोटदुखी झाली नाही, कारण राजकारणामध्ये ज्याच्या कर्तृत्वाप्रमाणे त्याचं कौतुक केलं जातं आणि ज्यावेळी ते कौतुक विरोधकांकडून का होईना होतं त्यावेळी आपण मोठ्या दिलाने त्याचा स्वीकार करायला पाहिजे, त्या समोरच्याच्या वागणुकीचा, त्याच्या कर्तृत्वाचा आदर केला पाहिजे. पण प्रश्न असा आहे की ठाकरे गटाला हे परवडणार नाही, कारण यांना हे जर परवडलं तर आता जी गळती लागलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त गळती लागणार आहे. आता प्रश्न असा आहे की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा जो गौरव पवार साहेबांनी केला, ज्या प्रकारचं त्यांनी त्याच्याबद्दलचे शब्दोच्चार केले ते योग्य आहेत का, हा सगळ्यात पहिला प्रश्न. आणि मग ते जर योग्य नसतील तर का केलं, हा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. पण सगळ्यात प्रथम त्यांनी जे सांगितलं ते आपल्याला सगळ्यांना, या महाराष्ट्राला, या देशाने मान्य केलेलं आहे. कारण एक रिक्षा चालवणारे व्यक्ती, सामान्यातल्या सामान्य कुटुंबातून, गरिबीतून आलेली व्यक्ती शिवसेना पक्ष जॉईन करते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेते, आनंद दिघे साहेबांचे धर्मवीरांचे विचार घेते, ठाण्यामध्ये प्रगती करते आणि ती प्रगती करत असताना, ठाण्याचा विकास करत असताना या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण करते की ज्यावेळी दिग्गज या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि यांना बाजूला सारून स्वतःच्या कर्तृत्वाची उंची सह्याद्रीसारखी तयार करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी. आता तुम्ही म्हणाल की मी प्रवक्ता आहे, मुख्य सहप्रवक्ता आहे म्हणून कौतुक करतोय, तर अजिबात नाही. याची पावती अशी की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं कर्तृत्व त्यांनी घेतलेल्या 2.5 वर्षात.